नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा आपल्या YouTube मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि आतापर्यंत आपण भारतीय संविधानाचे भाग 12 पूर्ण केले आहेत आणि आज आपण भाग 13ला सुरुवात करणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. भारतीय संविधानाचा भाग 13 जो आपल्याला भारताच्या राज्यक्षेत्रातील व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध याबाबतची माहिती देतो आणि ज्याचं विभाजन हे अनुच्छेद 301 ते 306 मध्ये आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने व्यापार, वाणिज्य, व्यवहार संबंध याचे स्वातंत्र्य आणि त्यावर निर्बंधाचा संसदेचा अधिकार, वैधानिक अधिकारांवर निर्बंध, व्यवहारांवर निर्बंध, विद्यमान कायदे आणि राज्याच्या एकाधिकाराची तरतूद करणारे कायदे आणि त्याची व्यावृत्ती आणि 306 जो निरसित आहे आणि 307 मध्ये आपण 301 ते 304 या अनुच्छेदाची प्रयोजने पार पाडण्याकरता प्राधिकाऱ्यांची नियुक्ती याबाबतची तरतूद आपल्याला ह्या कलमांमध्ये अभ्यासाला मिळणार आहे. आपण भाग 13 बद्दल म्हणू शकतो की भारतीय संविधान निर्मात्यांना एक अखंड आणि एक संघ आर्थिक बाजारपेठ तयार करायची होती. स्वातंत्र्यापूर्वी विविध संस्थाने आणि प्रांत आपापल्या सीमेवर जकात आणि कर लावत असत, ज्यामुळे वस्तूंच्या मुक्त वहनामध्ये मोठे अडथळे येत होते. भाग 13चा मुख्य उद्देश हाच आहे की संपूर्ण भारताला एकाच आर्थिक युनिट प्रमाणे वागवावे, राज्या राज्यांमधील आर्थिक भिंती पाडाव्यात आणि संपूर्ण देशात व्यापार, वाणिज्य, व्यवहार संबंधाचे स्वातंत्र्य प्रस्थापित करावे. मग हा भाग मुक्त व्यापार आणि राज्यांचे नियामक अधिकार यांचा समतोल राखण्याचा प्रयत्न करतो. मग काय देतो तो अधिकार, कसा समतोल राखतो ते आपल्याला पुढच्या अनुच्छेदांमध्ये बघायला मिळणार आहे. यामधलं पहिला अनुच्छेद आहे ते म्हणजे 301, ज्यामध्ये आपल्याला व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध याचं स्वातंत्र्य कशा पद्धतीचं आहे याची तरतूद स्पष्ट करतो. हा जो अनुच्छेद आहे तो हा भाग 13चा आत्मा आहे. ते घोषित करतं की भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध मुक्त असतील. याचा अर्थ असा की एखाद्या राज्यातून दुसऱ्या राज्यात किंवा राज्यांच्या आतही वस्तू आणि सेवांच्या हालचालीवर कोणतेही अवाजवी निर्बंध लादले जाऊ शकत नाही. मग त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आपण हे सांगू शकतो की हे स्वातंत्र्य निरपेक्ष नाही. पुढील अनुच्छेदाप्रमाणे म्हणजे 302 ते 305 या स्वातंत्र्यावर निर्बंध घालण्याची तरतूद आहे. मग 302 मध्ये आपल्याला बघायला मिळतं निर्बंध घालण्याचा संसदेचा अधिकार. यामध्ये संसद कायद्याद्वारे लोकहितासाठी अनुच्छेद 301 ने दिलेल्या स्वातंत्र्यावर निर्बंध लादू शकते. संसदेचा हा अधिकार राज्यांपेक्षा व्यापक आहे. उदाहरणार्थ, देशात एखाद्या जीवनावश्यक वस्तूची टंचाई असल्यास संसद त्या वस्तूच्या एका राज्यातून दुसऱ्या राज्यातील वहनावर निर्बंध घालू शकते, जेणेकरून तिचे योग्य वितरण होईल. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 303, ज्यामध्ये व्यापार आणि वाणिज्य या संबंधीच्या अधिकारांवर निर्बंध कशा पद्धतीचे लागतात त्याची तरतूद स्पष्ट करते. हे अनुच्छेद संसद आणि राज्य विधिमंडळ या दोघांच्याही अधिकारांवर मर्यादा घालते.
संसद किंवा राज्य कायद्याद्वारे एका राज्याला दुसऱ्या राज्यापेक्षा प्राधान्य देऊ शकत नाही किंवा भेदभाव करू शकत नाही. याचा अपवाद बघता जर देशाच्या एका भागात वस्तूंची तीव्र टंचाई असेल तर संसद भेदभाव करणारा म्हणजे त्या भागाला प्राधान्य देणारा कायदा करू शकते. तर हाच अपवाद आहे 303 मध्ये आणि त्याच्यावर आपल्याला व्यापार आणि वाणिज्य याबाबतच्या निर्बंध कशा पद्धतीचे असतील ते स्पष्ट करतो. मग राज्य राज्यांमधील व्यापारावर निर्बंध सांगणारी पुढचं अनुच्छेद म्हणजे 304, ज्यामध्ये राज्यांना निर्बंध घालण्याचे दोन मर्यादित अधिकार सांगते, ज्यात राज्य इतर राज्यातून आयात होणाऱ्या वस्तूंवर कर लावू शकते, परंतु तो कर त्याच राज्यात उत्पादित होणाऱ्या तशाच वस्तूंवर लावलेल्या करापेक्षा जास्त असता कामा नये. हा भेदभाव टाळण्यासाठी उदाहरणार्थ जर महाराष्ट्रात बनवलेल्या सायकलींवर 10% विक्री कर असेल तर गुजरातवरून आलेल्या सायकलींवर तुम्ही 20% कर लावू शकत नाही, तुम्हाला 10% किंवा त्यापेक्षा कमीच कर लावावा लागेल. ही आपल्याला तरतूद किंवा मर्यादित अधिकार या अनुच्छेदामध्ये बघायला मिळतो. यावरचा दुसरा मर्यादित अधिकार सांगतं की राज्य लोकहितासाठी वाजवी निर्बंध लागू शकत नाही. उदाहरणार्थ सामाजिक, सार्वजनिक आरोग्य, सुरक्षा, नैतिकता असे निर्बंध लादणारे विधेयक विधानसभेत मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची पूर्वसंमती घेणे हे बंधनकारक असते. तर अशा पद्धतीचं दोन मर्यादित अधिकार दिले असतात, ज्याच्यामध्ये वाजवी दरापेक्षा वस्तूंवर कर लादता येत नाही आणि दुसरी अट वाजवी निर्बंध देखील लावू शकत नाही. तर अशा पद्धतीचं 304 हे अनुच्छेद होतं, जे आपल्याला निर्बंध कशा पद्धतीचे असतील ते स्पष्ट करतं. यानंतरचं पुढचं अनुच्छेद म्हणजे 305, जे आपल्याला विद्यमान कायदे आणि राज्याच्या एकाधिकाराची व्यावृत्ती काय आहे ते स्पष्ट करतं. या अनुच्छेदामध्ये दोन गोष्टींना संरक्षण मिळतं, ज्यात संविधान लागू होण्यापूर्वीचे जे कायदे अस्तित्वात होते ते लागू राहतील राष्ट्रपतींनी आदेश दिल्याखेरीज. जर राज्याने स्वतः एखादा व्यापार किंवा उद्योग चालवण्याचा निर्णय घेतला तर ते कलम 301 चे उल्लंघन मानले जाणार नाही. तर अशा आपल्याला हे संरक्षण देणारी ह्या गोष्टी आपल्याला 305 मध्ये बघायला मिळतात. 306 हे अनुच्छेद पहिल्या अनुसूचीतील भाग ब राज्यासंबंधी होते, जे 1956च्या 7व्या घटना दुरुस्तीने रद्द केले आहे. म्हणून 306 हा निरसित किंवा रद्द झालेला अनुच्छेद आहे. यानंतरचा पुढचा अनुच्छेद 307 जे आपल्याला सांगतं प्राधिकाऱ्यांची नियुक्ती. अनुच्छेद 301, 302, 303 आणि 304 याची अंमलबजावणी करण्याच्या उद्देशाने संसद कायद्याद्वारे योग्य वाटेल अशा प्राधिकरणाची नियुक्ती करू शकते. उदाहरणार्थ इंटरस्टेट कॉमर्स कमिशन जरी असे प्राधिकरण अद्याप स्थापन झालेले नसले किंवा झालेले नाही तरी अशी नियुक्ती करण्याचे अधिकार हे आपल्याला अनुच्छेद 307 मध्ये बघायला मिळतात. मग या अनुच्छेदांवर काही उदाहरणं देखील आहेत, ज्या उदाहरणावरून तुम्हाला हे अनुच्छेद काय तरतूद आहे ते स्पष्टरित्या समजेल. त्यातलं पहिलं आपण बघूया Toll Tax, ज्यामध्ये एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाणाऱ्या ट्रकवर Toll Tax लावणे.
हे अनुच्छेद 301 चे उल्लंघन मानले जात नाही, कारण हा कर नसून रस्ता वापरण्याची फी आहे. हा प्रतिपूरक कर मानला जातो, जो व्यापाराला अडथळा आणत नाही, तर उलट चांगल्या रस्त्यांमुळे व्यापाराला सुविधा देतो. त्यानंतरचं दुसरं उदाहरणावरून आपल्याला समजेल, ज्यामध्ये आपल्याला एंट्री टॅक्स या संबंधीची माहिती मिळते. जर महाराष्ट्र राज्याने कर्नाटकातून येणाऱ्या सिमेंटवर 5% एंट्री टॅक्स लावला तर महाराष्ट्रात बनणाऱ्या सिमेंटवर असा कोणताही कर लावला नाही, तर तो भेदभाव करणारा ठरेल आणि अनुच्छेद 304 अ चे किंवा क चे उल्लंघन ठरेल. तर अशा पद्धतीच्या एंट्री टॅक्स बाबत पण आपल्याला तरतुदी 304 मध्ये काय आहे ते ह्या उदाहरणावरून स्पष्ट होतं. त्यानंतर आरोग्य निर्बंध सांगणारं उदाहरण, जर केरळ राज्यात निपाह विषाणूची साथ आली तर कर्नाटक सरकार लोकहितासाठी केरळमधून येणाऱ्या फळांवर किंवा जनावरांवर तात्पुरती बंदी घालू शकते. मग हे अनुच्छेद 304 ख अंतर्गत वाजवी निर्बंध मानले जाईल, तेही राष्ट्रपतीच्या संमतीने. तर असे हे उदाहरण होते आणि त्यासोबत काही केस स्टडी देखील आहे ज्यामधून आपल्याला हा भाग अजून स्पष्ट कळेल. त्याच्यामधली पहिली केस स्टडी होती अति आबारी टी कंपनी विरुद्ध आसाम राज्य, 1961 मधली ही घटना, ज्यात आसाम सरकारने राज्यातून चहा बाहेर घेऊन जाणाऱ्या प्रत्येक ट्रान्सपोर्टरवर कर लावला. अति आबारी टी कंपनीने याला आव्हान दिलं. मग सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना सांगितलं की हा कर रद्द केला जाईल आणि तो कर रद्द झाला. मग न्यायालयाने थेट आणि तात्काळ परिणाम म्हणून हा सिद्धांत मांडला, जर कोणताही कायदा किंवा कर वस्तूच्या मुक्त हालचालीवर थेट आणि तात्काळ अडथळा आणत असेल तर तो अनुच्छेद 301 चे उल्लंघन करतो आणि आसामचा कर हा असाच थेट अडथळा होता ज्यामध्ये हा कर निर्णयामध्ये रद्द करण्यात आला. यानंतरची दुसरी केस स्टडी सांगते ऑटोमोबाईल ट्रान्सपोर्ट लिमिटेड विरुद्ध राजस्थान राज्य, ज्यामध्ये राजस्थान सरकारने राज्या राज्यात धावणाऱ्या प्रवासी बसवर कर लावला. मग अति आबारी केसचा आधार घेत याला आव्हान दिलं गेलं आणि न्यायालयाने हा कर वैध ठरवला. न्यायालयाने अति आबारी केसच्या सिद्धांतात सुधारणा केली. न्यायालयाने स्पष्ट केले की मुक्त म्हणजे करापासून मुक्त असा अर्थ होत नाही. महत्वाचा फरक, न्यायालयाने निर्बंध आणि नियमन यात फरक केला. मग निर्बंध म्हणजे जे व्यापाराला अडवतात, हे झालं उदाहरण अति आबारी केस मधलं, आणि नियमन म्हणजे ज्या व्यापाराला सुविधा देतात. न्यायालयाने प्रतिपूरक कर ही संकल्पना मांडली. जो कर रस्ते, पूल यांच्या देखभालीसाठी गोळा केला जातो तो व्यापारावर निर्बंध नसून त्याला सुविधा देणारे नियमन आहे. आणि म्हणून राजस्थानवरचा बसवरील कर हा वैध होता, जो निर्बंध नव्हता तर नियमन सांगणारा आणि सुविधा देणारा कर होता, म्हणून तो वैध होता. यामध्ये आपण म्हणू शकतो भाग 13चा उद्देश भारताला एक समान बाजारपेठ बनवणे आहे. या स्वातंत्र्यावर संसद आणि राज्य केवळ लोकहितासाठी आणि वाजवी निर्बंध लादू शकत नाही.
मात्र नियमन आणि प्रतिपूरक कर यांना निर्बंध मानले जात नाही. तर अशा पद्धतीचा भाग 13 301 ते 306 आपल्याला स्पष्ट करणारा होता की निर्बंध कशा पद्धतीचे असतील आणि कोणाला असतील. तर नेहमीप्रमाणे यावर आधारित, व्हिडिओवर आधारित मी 3 प्रश्न घेऊन आले आहे. त्यावरचा पहिला प्रश्न, अनुच्छेद 301 काय सांगतं? दुसरा प्रश्न, अनुच्छेद 303 मध्ये काय मनाई आहे? आणि तिसरा प्रश्न, अनुच्छेद 307 बद्दल काय आहे? तर याची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चितच द्याल याची खात्री आहे. उत्तराच्या मार्फत तुम्हाला आणि आम्हाला कळतं की संविधान खऱ्या अर्थी तुम्हाला समजलं आहे की नाही. तर अशा पद्धतीचा होता भाग 13, त्यातील अनुच्छेद 301 ते 306. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या भागासह, पुढच्या अनुच्छेदांसह भेटणार आहोत. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखे एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.